शिव, काय पसारा काढला तू? काय काढला? हा, काय काढलं तू? टोपी काढली पप्पांची? पप्पांची टोपी काढली? कशी घालतात तिला? बाप, ओहो ओहो, इकडे बघ, इकडे बघ, दाखव दाखव दाखव, कशी घालतात, कशी घालतात शिव तिला? टोपी कशी घालतात दाखव मला. ए शिव, काय काढलं तू? तू काय काढलं? कशी घालतात टोपी? टोपी कशी घालतात? घालून दाखव मला, पटकन घालून दाखव. जय हिंद कर, जय हिंद. कसं का असं करता, असे करता जय हिंद, असे करतात. आणि टोपी घालून दाखव, टोपी कशी घालतात पप्पा, कशी घालतात? व्यवस्थित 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 घाला. इकडे बघ ना शिव, त्यामध्ये ठेवली होती ना, ठेवून दे, ठेवून दे टोपी त्याच्यात. घालून दाखव मला, टोपी घालून दाखव. माऊ इकडे बघ, त्याच्यात होती, ठेवून दे मग, ठेव बरं, ठेव त्यात टोपी ठेव. एकदा मला घालून दाखव, कशी घालतात टोपीला, कशी घालतात? आई अच्छी घालता, अरे वा, नन्ना मुन्ना राईऊ, छान दिसतोय शिव, छान छान दिसतो. किती टोप्या आहेत? दोन आहेत, दोन टोप्या आहेत तुझ्याकडे. शिव पप्पाच्या टोप्या आहेत बेटा त्या, तुला एक दिलेली आहे ना, एक दिलेली आहे ना तुला टोपी. तुझी कुठे ठेवली तू? तू कपाटातून का काढली? ताल्ली ताल्ली काढली, कशाला काढली? ठेवून दे, ठेवा टोपी ठेवून द्या. वाव वाव, छान दिसत, छान दिसत, छान दिसत, छोटा पोलीस छान दिसत रे, छान खेळायला लागला रे तुला. वाव, आहा आहा आहा, अशी टोपीवर टोपी घालतात.
ठेवून दे बिटू. पडला. शिव आता छान छान बोलायला लागला. एक एक शब्द, एक एक शब्द बोलतो शिव. हा हा हा. जय हिंद कर. टोपी घालून जय हिंद कर. कसं करतात जय हिंद? जय हिंद कसं करतात माऊ? जय हिंद कसं करतात? जय हिंद, जय हिंद कर. जय हिंद, जय हिंद कसं करतो तू पप्पांना? जय हिंद. बाय कर, बाय बाय कर. शिवच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा शिवच्या व्हिडिओला. चला बाय करा, बाय कर बेटू. इकडे उलटी घातली मग, उलटी घातली, उलटी उलटी. एकच टोपी घालत असतात. पडला. एकच घालत असता माऊ टोपी.